चला मंडळी, झटपट मिरचीचेलोणचे बनवू. यासाठी 1 पाव हिरव्या पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्या, ह्या तिरप्या कापून घेतल्या. यासाठी लागणारा मसाला पॅनमध्ये 2 टेबलस्पून मोहरी घेतली, 1 टेबलस्पून जिरे, 2 टेबलस्पून सोप आणि अर्धा टेबलस्पून धने मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. थोडं भाजत आले की मग 1/4 स्पून मेथीचे दाणे घालू आणि हे सगळे मसाले थंड करून मिक्सरमध्ये याची जाडसर पूड करून घ्यायची, रवाळ पूड करायची. 1 कप तेल घेतले शेंगदाण्याचे, तेल कडकडीत गरम करायचे आणि थोडं थंड करून घ्यायचे. आज मी निंबू न वापरता मिरचीचेलोणचे बनवणार आहे. यासाठी 1/4 स्पून निंबू सत्व थोडंसं बारीक करून घेतलं. तेल थोडं थंड झाल्यावर यामध्ये हिंग आणि 1 मोठा चमचा तिखट, काश्मीरी तिखट घातले आहे, हळद आणि निंबू सत्व घालून घेतले. सगळे तेल थंड करून घ्यायचे. या मिरच्याला आता आपण 3 टेबलस्पून मीठ लावले आणि हा जो मसाला वाटला होता तो पण लावून घेतला. मसाला छान मिरचीला चोळून घ्यायचा. आता यावर वरून तेल घालायचं. तेल थंड करूनच घाला. सगळे जिन्नस मिक्स करून कोरड्या उन्हात वाळवलेल्या बरणीमध्ये.